दत्त जयंतीच्या दिवशी नोएडाच्या मारीगोल्ड स्कूलमध्ये शर्विलचं मी ॲडमिशन घेतलं होतं. माझं बाळ आता शाळेत जाणार म्हणून मला खूप आनंद झाला होता. 1 एप्रिलपासून शर्विलची शाळाही सुरू होणार होती. पण त्यावेळेस असं कधी माहितीही नव्हतं की या शहरात आपले अगदी थोडेच दिवस उरले आहेत आणि आता आपण इथून जाणार आहोत. वेळच तशी आली, परिस्थिती तशी उद्भवली आणि तुम्हा सर्वांना किंवा तुमच्यापैकी बऱ्याच जणांना याचं कारणही माहिती असेल. नाशिकला आल्यावर शर्विलचे यावर्षी ॲडमिशन घ्यायचं की नाही हा प्रश्न होता. पण मग हो नाही हो नाही करत करत शर्विलचं एका प्री स्कूलला आम्ही ॲडमिशन घेतलं. तर शाळेची खरेदी करण्यासाठी म्हणूनच आम्ही इथे आलो होतो. पहिल्या दिवशी शर्विल शाळेमध्ये गेला, पण त्याच्याकडे नोटबुक, बॅग वगैरे काहीच नव्हती. फक्त तो बसला आणि बसतो की नाही ते आम्हाला पाहायचं होतं. मग दुसऱ्या दिवशी सुट्टी आली आणि परत तो शाळेत जाणार होता, तर आम्ही त्याला एक 4 रेगी नोटबुक घेतली, एक 2 रेगी नोटबुक घेतली, त्याचबरोबर शाळेसाठी बॅग घेतली, टिफिन घेतला. टिफिन काही मला आवडला नाही कारण तो प्लॅस्टिकचा आहे, पण लवकरच आम्ही त्याला स्टीलचाही डबा घेणार आहोत. आणि पहिल्या दिवशी मी त्याला त्याच्या आवडीची भेंडीची भाजी आणि एक पोळी दिली, एक बॉटल दिली. बाळाला टिफिन उघडता येईल की नाही, बॉटल उघडता येईल की नाही हा खरा प्रश्न होता, पण सगळं काही व्यवस्थित जमलं. घरी आल्यानंतर पाहिलं की शर्विलने टिफिन पूर्ण खाल्ला होता. जाताना तो आईला बाय बाय करत होता, आई मी शाळेत चाललो. पप्पांनी शाळेत सोडलं आणि तेव्हा तो मागे लागला की पप्पा चला आपण घरी जाऊ, तुम्ही इथे बसा, तुम्ही इथे बसा. पण जेव्हा मी त्याला आणायला गेली तेव्हा म्हणत होता की आई मला घरी नाही यायचं आहे, आपण इथे खेळू, आपण या शाळेतच बसू. तर असं काही मुलांचं असतं. बघू शर्विलला छानपैकी शाळेची सवय कधी होते आणि बाळ कशा पद्धतीने हळूहळू ग्रो होतं आहे. मंडळी, तुम्हाला हा शर्विलच्या शाळेचा पहिला दिवस कसा वाटला, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि असेच मिनी व्लॉग पाहण्यासाठी आपल्या दिल्लीकर मराठीला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.